तर मित्रांनो समोर ऊस तोडायचं काम चालू झालंय बा इथं आला एक गोळेवाला सीताराम गोळेवाला माऊलीला खायचा एक गोळा पाणी उडाल ना गारगार लागलं बी टाकायचं बघा हा सीताराम गोळेवाला दोन सांगितले का दोन दोन ममिला तुला का काय रे गोळा मी नाही खात बाबा माऊली खातोय ओ माऊ साहेब का